अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आज दिल्लीत सुरुवात होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संमेलनाध्यक्षा तारा भवाळकरांच्या हस्ते उद्घाटन. Sharad Pawar, मोदी आणि फडणवीस एकाच व्यासपीठावर. मनोज जरांगे आज मसाजोग दौऱ्यावर. सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेणार, ग्रामस्थांसोबतही करणार चर्चा. धनंजय मुंडे यांनी आर्थिक लाभासाठी निर्णय फिरवले. दमानी यांनी केलेल्या आरोपांना धस यांचे पूरक विधान. शिवजयंतीत बिश्नोईचे पोस्टर झळकवणाऱ्याला अटक. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवजयंतीच्या मिरवणुकीत झळकवले होते पोस्टर. विशाल पवार असं एकवीस वर्षीय आरोपीचं नाव. आजपासून दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात. महाराष्ट्रात सोळा लाख विद्यार्थी देणार परीक्षा. कॉपी रोखण्यासाठी बोर्डाकडून कडेकोट व्यवस्था. जेलमधील कैद्यांच्या जामिनासाठी केंद्र सरकारची योजना. गरीब कैद्यांच्या जामिनाची रक्कम शासन भरणार. जिल्हास्तरावर अधिकार प्राप्त समिती स्थापन. उद्यापासून आंगणेवाडीच्या यात्रेला सुरुवात होणार. प्रशासनाकडून तयारी पूर्ण. चाकरमान्यांची पावलं कोकणाकडे वळली.